सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. कसे आहात मित्रांनो? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, श्रावण मास हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वपूर्ण महिना आहे. हिंदू पंचांगानुसार हा वर्षातील पाचवा महिना असून भारतीय सौर दिनदर्शकानुसार तो जुलै ऑगस्ट महिन्यात येतो. उत्तर भारतात या महिन्यात झुलन यात्रा, रक्षाबंधन, जन्माष्टमी आणि नंद उत्सव हे उत्सव विशेषतः महत्त्वाचे मानले जातात. पूर्वी या महिन्याला नभस असेही नाव होते, कारण या काळात रात्रीच्या सुरुवातीला पूर्वेला श्रावण नक्षत्र उगवते आणि रात्रभर आकाशात राहून पहाटे पश्चिमेस मावळते. चतुर्मासातील चार महिन्यांपैकी श्रावण हा पहिला महिना असून तो भगवान विष्णूच्या निद्रा काळातला भाग आहे, परंतु मुख्यतः भगवान शिवाला समर्पित आहे. आणि याच श्रावण मासाचे महत्त्व आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचे आहे. विनंती एकच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official Facebook page तसंच Avinash Mohite official YouTube channel. मित्रांनो, या फेसबुक पेजवरती, या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर बांधवांनो पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, अशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना करतो. मित्रांनो, श्रावण हा देवांचे देव महादेव भगवान शिव यांना समर्पित असणारा महिना आहे. या महिन्यात शिवाची पूजा केल्याने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी एक मान्यता आहे आणि वैवाहिक जीवन सुखी होते अशी श्रद्धा आहे. मित्रांनो, पौराणिक मान्यतेनुसार श्रावण महिन्यामध्ये जे व्रत केल्यानं भविष्य चांगले होते, भगवान शंकराची कृपा होते. या महिन्यामध्ये श्रावणी सोमवार म्हणजे या महिन्यात शिवाचा प्रिय दिवस असा मानला जातो, ज्यावर उपवास आणि पूजा केल्याने पापांचा नाश होतो. काही लोक श्रावणी शनिवारीही उपवास करतात. श्रावणातील ब्रह्मांडातील ग्रह, तारे आणि नक्षत्रांचा सकारात्मक परिणाम आपल्या जीवनावरती होत असतो. मित्रांनो, श्रावणात पावसाळा असल्याने सृष्टी सुद्धा हिरवीगार झालेली असते. हा महिना भक्ती, श्रद्धा, निसर्ग आणि परंपरेचा संगम आहे. या महिन्यामध्ये वृत्त उपवास केल्याने शरीर निरोगी राहते, कारण पावसाळ्यामध्ये पचनशक्ती कमी होते आणि हलके अन्न घेणे फायदेशीर ठरते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून या महिन्यामध्ये हवामानातील बदलांमुळे आरोग्य राखण्यासाठी काही नियम पाळले जातात, पाळावे लागतात. मित्रांनो, या महिन्याला वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा अधिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
तेच आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. बांधवांनो, श्रावण मासामध्ये म्हणजे पावसाळ्यात जंतू आणि रोग वाढत असतात, त्यामुळे उपवास आणि विशिष्ट अन्न पदार्थ जसे की पालेभाज्या कमी खाणे हे आरोग्यदायी असते. हे नियम धर्मशास्त्रातून आलेले असते, यांचा वैज्ञानिक आधार सुद्धा आहे. श्रावणातील प्रमुख सण आणि व्रत कोणते आहेत ते सुद्धा आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे. श्रावण हा व्रत वैकल्यांचा राजा म्हणून ओळखला जातो, कारण या महिन्यात अनेक सण साजरे होतात, जसे की नागपंचमी, सापांची पूजा केली जाते. कल्की जयंती भगवान विष्णूची म्हणजे कल्की अवताराची जयंती आहे, ती जयंती सुद्धा याच महिन्यात येते. दुसरा सर्वात मोठा हिंदू धर्मातील सण म्हणजे रक्षाबंधन, जो की भावा बहिणीला समर्पित असणारा सण आहे. कृष्ण जन्माष्टमी, कृष्ण जन्मोत्सव सुद्धा याच महिन्यात येतो. श्रावणी अमावस्या पितरांसाठी ती महत्वाची असते. प्रत्येक सोमवारी शिवाची पूजा केली जाते, उपवास केले जातात. काही ठिकाणी शनिवारचा सुद्धा उपवास केला जातो. या महिन्यात शिवामूठ म्हणजे शिवाला अर्पण केलेले धान्य दान करण्याची प्रथा सुद्धा बऱ्याच ठिकाणी आहे. मित्रांनो, सोमवारी उपवास करणे, शिवलिंगावरती दूध, बिल्वपत्र, धतुरा अर्पण करणे, मांसाहार, मद्यपान टाळणे, पालेभाज्या कमी खाणे, कारण पावसाळ्यात दूषित होण्याची शक्यता जास्त असते, म्हणून जेवढे होईल तेवढे पावसाळ्यात पालेभाज्या खाण्याच्या टाळल्या पाहिजेत. दूध, फळे, दही यांचा आहार आपण या महिन्यामध्ये केला पाहिजे. मित्रांनो, सकाळी उठून स्नान, शिवमंदिरात जाऊन पूजा, मंत्र जप जसे की ओम नमः शिवायचा जप आपण केला पाहिजे. श्रावणात शिवभक्त वर्षभर या महिन्याची वाट पाहत असतात, कारण यात केलेली उपवासाना सर्वोत्तम फल देते असा आख्यायिका आहे. मित्रांनो, देवादिदेव महादेव यांचा विषय निघालाच आहे. आपली जर महादेवावरती भक्ती असेल, श्रद्धा असेल तर आपल्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आत्ताच सेव्ह करून ठेवा. भारत देशामध्ये महादेवाची म्हणजे शिवाची पवित्र ठिकाणे कोणती आहेत ते जाणून घेणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बारा ज्योतिर्लिंगाविषयी सुद्धा माहिती देणार आहोत. हा व्हिडिओ आपण सेव्ह करून ठेवला पाहिजे, कारण भविष्यामध्ये हा तुमच्यासाठी फायद्याचा ठरू शकतो, कामाला येऊ शकतो. मित्रांनो, ज्योतिर्लिंग म्हणजे प्रकाशाचे लिंग किंवा भगवान शिवाचे ज्योती स्वरूप होय. हिंदू धर्मामध्ये बारा ज्योतिर्लिंगाचे अनन्य साधारण महत्व आहे. पौराणिक कथेनुसार भगवान शिव ज्या ठिकाणी स्वतः प्रकाशाच्या स्तंभाच्या स्वरूपात प्रकट झाले त्या ठिकाणी ज्योतिर्लिंग स्थापित झाले. हे बारा ज्योतिर्लिंग भारतातील विविध राज्यात आहे.
आणि त्यांच्या दर्शनाने मोक्ष प्राप्त होतो अशी लोकांची श्रद्धा आहे. जो कोणी सर्व बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतो त्याला मोठे पुण्य आणि भाग्य प्राप्त होते. ही ज्योतिर्लिंगे मानवांना प्रकाश, तेज, ज्ञान आणि नेहमी चेतना देत असतात. मित्रांनो, बारा ज्योतिर्लिंगाची यादी, स्थान आणि महत्त्व आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पहिल्यांदाच सांगण्याचा, मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. पहा, ही बारा ज्योतिर्लिंग कोणती आहेत आणि ती कोणत्या ठिकाणी अस्तित्वात आहेत याविषयी सविस्तर माहिती पहिल्यांदाच आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बांधवांनो, पहिलं ज्योतिर्लिंग आहे सोमनाथ, जे की गुजरात वेरावळ गिरी सोमनाथ पहिले ज्योतिर्लिंग आहे. सोमनाथ मंदिर प्राचीन असून ते गर्भगृह, सभा मंडप आणि नृत्य मंडपात विभागलेले आहे. तिथले महत्त्व काय आहे तर चंद्रदेवाने येथे शिवाची उपासना केलेली आहे, ज्यामुळे त्याला श्रापमुक्ती मिळाली आहे. दर्शनाने रोग आणि दूर दुःख दूर होतात बांधवांनो. दुसरे ज्योतिर्लिंग या ठिकाणी महत्वाचे आहे ते म्हणजे आहे मल्लिकार्जुन, जे की आंध्र प्रदेश श्री शैल्य हे दुसरे ज्योतिर्लिंग महत्वाचे आहे. तिथलं महत्व काय आहे तर शिव आणि पार्वतीच्या मुलाने म्हणजे कार्तिकेयने येथे तपश्चर्या केलेली आहे. दर्शनाने मित्रांनो संतती प्राप्त होते, शांती मिळते असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. एक आख्यायिका सुद्धा त्याच पद्धतीची आहे. बांधवांनो, तिसरे ज्योतिर्लिंग आहे महाकालेश्वर, मध्य प्रदेश उज्जैन. तिसरे ज्योतिर्लिंग हे एकमेव दक्षिण भीमुख ज्योतिर्लिंग आहे. त्याचं महत्व इथे दर्शन घेतल्यानं सर्व इच्छा पूर्ण होतात आणि भीती सुद्धा दूर होते असं एक आख्यायिका आहे, असं एक त्याचं महत्व आहे. चौथे ज्योति चौथे ज्योतिर्लिंग मित्रांनो ओंकारेश्वर, जे की मध्य प्रदेश खांडवा या ठिकाणी आहे. नर्मदा नदीकाठी ते वसलेलं आहे. त्याचं महत्व ओम आकाराचे टापूवर वसलेलं हे ज्योतिर्लिंग आहे. दर्शनानं ज्ञान आणि मुक्ती मिळते असं तिथल्या लोकांचं म्हणणं आहे. अशी सुद्धा एक आख्यायिका महाराष्ट्रामध्ये प्रचलित आहे. मित्रांनो, पाचवं ज्योतिर्लिंग आहे केदारनाथ. होय, उत्तराखंड केदारनाथ हे पाचवं ज्योतिर्लिंग आहे. ते हिमालयामध्ये वसलेलं आहे. त्याचं महत्व बांधवांनो, पांडवांनी येथे शिवाची उपासना केलेली आहे. दर्शनानं दुःख मुक्तीपासून, दुःखापासून या ठिकाणी आपल्याला सुटका होते. आणि मित्रांनो, सहावे ज्योतिर्लिंग आहे भीमाशंकर. महाराष्ट्रामधलं हे ज्योतिर्लिंग आहे. पुणे जिल्ह्यामध्ये त्याचं स्थान आहे. या ज्योतिर्लिंगाचं महत्व बांधवांनो, भीम राक्षसाचा वध झाल्याने स्थापित झालेलं हे ज्योतिर्लिंग आहे. या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाने शत्रूंचा नाश होतो असं म्हटलं जातं. मित्रांनो, सातवे ज्योतिर्लिंग आहे काशी विश्वनाथ, उत्तर प्रदेशमध्ये वाराणसी ठिकाणी हे ज्योतिर्लिंग प्रस्थापित आहे. काशी हे शिवाचे शहर, दर्शनाने कर्मबंधातून मुक्ती मिळते अशी एक आख्यायिका आहे. याविषयी भारतातील भक्तांचा दृढ विश्वास आहे. मित्रांनो, आठवे ज्योतिर्लिंग आहे त्र्यंबकेश्वर. महाराष्ट्र नाशिक या ठिकाणी वास्तव्यास असलेले हे ज्योतिर्लिंग आहे. गोदावरी नदीच्या उगमस्थानी हे वसलेलं आहे. त्याचं महत्त्व बांधवांनो, गौतम ऋषीच्या तपाने स्थापित झालेलं ज्योतिर्लिंग आहे. दर्शनाने पाप मुक्ती होते असे लोकांची श्रद्धा आहे. मित्रांनो, नववे ज्योतिर्लिंग आहे वैद्यनाथ. होय, झारखंड देवघर या ठिकाणी हे ज्योतिर्लिंग वास्तव्यास आहे. त्याचं महत्त्व बांधवांनो, रावणाने येथे शिवाची उपासना केली अशी एक आख्यायिका आहे. दर्शनाने रोग निवारण होते असा लोकांचा दृढ विश्वास आहे. मित्रांनो, दहावे ज्योतिर्लिंग आहे नागेश्वर, जे की गुजरात द्वारका या ठिकाणी स्थापित आहे. बांधवांनो, त्याचे महत्त्व नागराजाने या ज्योतिर्लिंगाची उपासना केलेली आहे अशी एक आख्यायिका आहे. दर्शनाने विषबाधा आणि शत्रू हे दूर होतात, त्यांचा नायनाट होतो अशी लोकांची श्रद्धा आहे. मित्रांनो, अकरा ज्योत अकरावे ज्योतिर्लिंग आहे रामेश्वर, जे की तामिळनाडू रामेश्वरम या ठिकाणी अस्तित्वात आहे. मित्रांनो, अकरावे ज्योतिर्लिंगाचे महत्त्व रामाने सीतेच्या मुक्तीसाठी हे ज्योतिर्लिंग स्थापित केलं अशी एक आख्यायिका आहे आणि याच्या दर्शनाने पापशालन होते असा लोकांचा दृढ विश्वास आहे. बांधवांनो, बारावे ज्योतिर्लिंग म्हणजे शेवटचे ज्योतिर्लिंग आहे घृणेश्वर. हे महाराष्ट्रामध्ये संभाजीनगर जवळ दौलताबाद या ठिकाणी अस्तित्वात आहे. बारावे ज्योतिर्लिंग घृणेश्वर म्हणूनही ओळखले जाते. याचे महत्त्व बांधवांनो, कृष्णा नावाच्या भक्तीने स्थापित झालेले हे ज्योतिर्लिंग आहे. याच्या दर्शनाने इच्छापूर्ती होते अशी एक मान्यता आहे. महाराष्ट्रातील लोकांचा या ज्योतिर्लिंगावरती दृढ विश्वास आहे. बांधवांनो, बारा ज्योतिर्लिंग ही शिवाची सूक्ष्म शक्तीची केंद्र आहेत, ज्यांच्या दर्शनाने सात्विकता वाढते आणि जीवनातील अडथळे दूर होतात. श्रावण महिन्यात या ज्योतिर्लिंगाची यात्रा करणे विशेष फलदायी ठरते, कारण हा महिना शिवभक्तीसाठी उत्तम मानला जातो. बांधवांनो, जर तुम्ही शिवभक्त असाल, तुम्ही जर शिवप्रेमी असाल, तर श्रावण मासाचे उपासक असाल तर तुम्ही बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा या माध्यमातून या ठिकाणांना भेटी देऊन निश्चितच करू शकता. हे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती मी या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. बांधवांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती आपली कमेंट करून या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही मला सांगू शकता. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव. मित्रांनो.